गरम पाण्यात मध घेऊ नये. मधाला हीट करू नये आयुर्वेदाने वेगवेगळ्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. मधाला हीट करताच येत नाही. आता त्याचा मधा प्रॉब्लेम असा आहे की मधाला जर मार्केटमध्ये आणायचं असेल तर त्या I S I मार्कसाठी त्याला उकळणं आवश्यक आहे. तुम्हाला जो मध रेडी मिळतो ना तो खळखळ उकळलेला मध मिळतो, हीट केलेला मध मिळतो, त्यातले मायक्रोब्स आहे ते सगळं घालून टाकण्यासाठी. आता त्याच्यामध्ये त्याचे पॅरामीटर्स वेगळे आहेत मधाचे टेस्टिंग. अनफॉर्च्युनेटली त्याच्यामध्ये एजेस बघितल्या जात नाहीत, ॲडव्हान्स ग्लायसेशन एंड प्रोडक्ट्स बघितल्याच जात नाहीत आणि तो स्टँडर्ड मध म्हणून विकला जातो. आम्ही आमच्या लॅब्समध्ये, आमच्या अनालिटिकल लॅब्समध्ये आम्ही अशा प्रकारच्या तपासण्या करतो आणि लक्षात येते की त्याच्यामध्ये खूप जास्त ॲडव्हान्स ग्लायसेशन एंड प्रोडक्ट्स आहेत. तर असं प्रकारचं मध वापरता काही कामा नाही. मध हे गरम पाण्यात टाकायचंच नाही.
म्हणजे आपल्याला मार्केटमध्ये मिळतं ते मध खाण्यालायकच नाही.
नाही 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 कारण का त्याच्यातल्या ॲडव्हान्स ग्लायसेशन एंड प्रोडक्ट्स कितपत लेवलपर्यंत आहे हे कोणीच बघत नाही, त्याच्या स्टँडर्ड्समध्ये नाहीच आहे ते.
आणि त्याचा काय परिणाम होतो?
त्याचा परिणाम ते तोच परत लिव्हर म्हणजे तुमचं इन्सुलिन रेझिस्टन्स होईल, तुमचं इन्फ्लेमेशन वाढेल लिव्हरमधलं, तुमच्या शरीरावरचं इन्फ्लेमेशन वाढेल, तुम्हाला त्याची टॉक्झिसिटी व्हायला लागते मग फूड टॉक्झिसिटी जर वारंवार तुम्ही घेत असाल तर. आणि मधाला हीट करायचंच नाही, गरम पाण्यात तर बिलकुल नाही. त्यांनी एक मधुउदकम नावाचा एक शब्द वापरला आहे, मधुउदकम म्हणजे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी मधुउदकं वापरावं. आणि मधुउदकं म्हणजे मध आणि पाणी हे कशासोबत घ्यायचं आहे, हे कडू तिक्त रसात्मक, कडू रसांच्या औषधासोबत किंवा कडू रसांच्या आहारासोबत.
हं.
इथं आम्ही राईट सगळं खातो आणि परत मधुउदक मधु मध खातो, गोड खातो, ते हे हे सगळं विरुद्ध आहे. हे आयुर्वेदाने पण क्लिअर सांगितलं, हे असं खायचं नाही.